गुड मॉर्निंग सर्वांना. सर्व कसे मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदातच राहा आणि तुमचा दिवस आनंदात जावो. उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर मी आधी केर काढून घेते आणि नंतर देवपूजेला लागते. मी श्रावणात पाच दिवस सत्यनारायण पूजा करणार आहे. मग पूजा मांडलेलीच आहे आणि जी फुलं सुकली आहेत ती फुलं वगैरे मी आधी काढून घेतली आणि मग दिवा लावून पूजन करून घेतलं देवाचं, आरती केली. video skip न करता पूर्ण बघा. देवपूजा झाली की मी गरम पाणी पिते एक ग्लास आणि गरम पाणी पिल्यानंतर माझ्या सर्वात आवडतं म्हणजे माझा चहा. मला चहा खूप आवडतो, मी चहा लवर आहे असं म्हटलं तरी चालेल. video पूर्ण बघा, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला video कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, कारण की मी पहिल्यांदाच video करते, म्हणजे एडिटिंग मला जमत नाही एवढं आणि त्याला खूप वेळही लागतो. त्यामुळे जर तुम्हाला आवडला तर कमेंट करून सांगा, तरच मी ह्यापुढे व्लॉगिंग टाकेन, नाहीतर मी नाही टाकणार, मी शॉर्ट्सच टाकणार फक्त. कारण व्लॉग करायचा म्हटलं ना, फोन कुठे ठेवला की मग ती Aaru येऊन सारखी फोन हलवते किंवा फोन घेते आणि ती कॅमेऱ्यात बघून तिची ॲक्टिंग सुरू होते. मग तिला खूप समजवून सांगावं लागतं, असं नको करू, थोडा वेळ थांब, मग तिला काहीतरी चॉकलेट दे, कशात तर रमव. ह्यामुळे खूप उशीर होतो आणि खूप वेळही जातो. म्हणून जर तुम्हाला आवडत असेल तर सांगा, म्हणजे मी तसं व्लॉग करत जाईल आणि टाकत जाईन. मी व्रत वैकल्य करते, मला त्याच्यावर विश्वास आहे आणि मी पारायणही करते आणि मी कोणतं पारायण केल्यावर मला कोणता अनुभव आला आहे हेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जसं मला टाईम भेटेल तसं मी परत पुन्हा पारायणला बसेल, त्यावेळी मी ते video काढून तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, माझे अनुभवसुद्धा शेअर करेन. कोणतीही सेवा करायच्या आधी आपला भाव खरा पाहिजे, आपल्याला त्याच्यावर विश्वास पाहिजे आणि आप सर्वात महत्त्वाचं त्याच्यावर श्रद्धा पाहिजे, मगच त्या सेवेचे लवकर अनुभव आपल्याला मिळतात. आपल्याला कष्ट करायचेत आणि कष्टाबरोबर थोडी सेवाही करायची, म्हणजे कष्टाबरोबर थोडी सेवेचीही साथ. टोमॅटोची चटणी मी कशी करते आज तुम्हाला सांगते. टोमॅटो धुवून घेतले, बारीक चिरून घेतले. Aaruचं काय चाललंय बघा, जे मला करायचं तेच तिला करायचं असते. थोडं तेल टाकलं, तेलामध्ये थोडी ह हळद टाकली आणि आपला मसाला टाकला लाल तिखट आणि थोडा परतला. त्याच्यानंतर मी टोमॅटो सर्व टाकले आणि टोमॅटोवर कूट आणि मीठ टाकलं आणि हलवून घेतलं आणि ते पाच दहा पाच मिनटं असं वाफायला ठेवलं मीडियम गॅसवर, कारण त्यामुळे ते पाणी सुटतं आणि त्यामुळे ते मऊसूत शिजतंसुद्धा टोमॅटो. शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि चटणी शिजेपर्यंत तोपर्यंत मी पीठ मळून घेतलं चपातीचं. चपातीचं पीठ मळून साईडला ठेवलं आणि चटणीतलं पाणी आटले का बघितलं, तर चटणीतलं पाणी आटून झ झाले आणि थोडं हलवलं आणि वरून कोथिंबीर टाकली आणि गॅस बंद करून झाकून ठेवलं.
अशी टोमॅटोची चटणी करून बघा, साधी सोपी, चवीला पण खूप छान लागते. आणि चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट टाका, तुम्हाला जसं लागतंय तसं. आणि शेंगदाण्याचा कूट जास्त टाका, एक नंबर चटणी लागते, आंबट तिखट चटणी लागते, चटणी छान लागते. तुम्ही करून बघा आणि केली की कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. बाकीच्या भाज्यांपेक्षा टोमॅटोची चटणी करताना तिखट जरा जास्त टाका, कारण टोमॅटो आंबट असतात ना, तो तिखटपणा लवकर येत नाही. चटणी झाली तर आता चपात्याही करून घेते पटापटा, कारण चपात्या करताना Aaruला गरम गरम चपाती खायची असते. तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ माझा व्हिडिओ बघण्यासाठी देता, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. माझ्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज नाहीत, पण जे कोणी बघतंय ते त्यांचा महत्त्वाचा वेळ माझा व्हिडिओ बघण्यासाठी देतात, त्यासाठी त्यांचे खूप आभार. तुम्ही कमेंट करून सांगितलं ना की व्लॉग टाकत जावा, तर मी माझ्या व्लॉगमध्ये मी पॉझिटिव्ह कशी राहते, मी स्वतःला मोटिवेट कशी करते हे मी माझ्या व्लॉगमध्ये सांगत जाईन. चपात्याही झाला, गॅस पुसूनही झाला, आता Aaruला चारायचा टाईम झाला. Aaruला चारायचं म्हटलं की खूप टाईम लागतो, कारण की Aaru पटापटा खातसुद्धा नाही आणि खायला खूप दमवते. तिला चारताना खूप गप्पा माराव्या लागतात तिच्यासोबत, मग तेव्हा कुठेतरी ती थोडं थोडं खात राहते. तिच्यासोबत खेळावं लागतं सारखं सारखं, लपाछपी खेळावं लागते, पकडापकडी खेळावं लागते, लांडगा आला हे आला असं सांगून सांगून तिला सर्व स-, खाऊ भरवावा लागतो. video आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे मी मोटिवेट होते. Aaruचं जेवण झाले की Aaru अर्धा एक तासाने झोपी जाते, मग ती झोपल्यानंतर मी माझी बाकीची कामं करते. टोपातली चटणी मी काढून घेतली आणि थोडी टोपाला चटणी राहते ती मी चपातीने पुसून घेतली. तुम्ही ही चटणी करून खावा. आतासाठी बाय.